शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे मका लागवड संपूर्ण नियोजन. विक्रमी उत्पादनासाठी मका लागवड पेरणीपासून ते काढणीपर्यंतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे, ज्यामध्ये लागवडीची योग्य वेळ, जमिनीचा प्रकार, एकरी बियाणे, बीज प्रक्रिया, त्याचे महत्त्व, त्याच्यानंतर लागवडीचे अंतर, खताचे व्यवस्थापन, फवारणीचे व्यवस्थापन, पाण्याचे व्यवस्थापन, तणनाशकाची माहिती याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, मका लागवड उन्हाळी मका लागवडीचा योग्य वेळ हा 1 जानेवारी ते 15 फेब्रुवारीच्या दरम्यान आहे. म्हणजे 1 जानेवारी ते 15 फेब्रुवारीच्या दरम्यान आपण मका या पिकाची उन्हाळीसाठी लागवड करू शकतो. यासाठी जमिनीचा प्रकाराचा जर विचार केला तर यासाठी मध्यम व भारी जमीन आपण निवडू शकतो. म्हणजे उन्हाळ्यासाठी मध्यम आणि भारी आणि पाण्याची व्यवस्था असेल असेच जमिनीची आपल्याला निवड करायची आहे. त्यानंतर बियाणे निवडताना आपण जे प्रचलित बियाणे ज्यामध्ये PHI 1, त्यानंतर प्रभात सीड्सचे रायझर, राखी, त्याच्यानंतर सिंजेंटा कंपनीचे NK 30 plus, PAC 751, त्याच्यानंतर सिंजेंटा कंपनीचे NK 6240, pioneer P 3502, धान्या सीड्सचे 8255, मोन्सेंटो कंपनीचे 9140, 6668 यापैकी कोणतीही एक वाण किंवा व्हेरायटी आपण मका लागवडीसाठी करू शकतो. या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, आपल्या भागामध्ये एखादी जात जर जास्त प्रचलित असेल तर तीसुद्धा घेतली तरी चालेल. त्यानंतर एकरी बियाण्याचा जर विचार केला तर प्रति एकरी 8 किलोप्रमाणे आपण बियाणे वापरायचं आहे. त्यानंतर याला बीज प्रक्रिया करणे तितकेच महत्त्वाचे आहे. बीज प्रक्रियेमध्ये आपण एक कीटकनाशक घेणार आहोत, यामध्ये थायमिथॉक्झॉन 30% असलेलं 4 ते 5 मिली प्रति किलोप्रमाणे घ्यायचं आहे. ज्याचा फायदा असा होईल की जी खोडअळी किंवा खोडकिडा आणि हुमणी अळी सुरुवातीला येते त्याचे संरक्षण होऊन जाईल. आणि यासोबत आपल्याला बायोस्टँड कंपनीचे रोको हे 3 ग्रॅम, ज्यामध्ये थायपोनेट मिठाल आहे, 3 ग्रॅम प्रति किलोप्रमाणे बीज प्रक्रिया करायची दोन्ही मिळून. ज्या रोकोमुळे जे बुरशीजन्य रोग आहे त्याचासुद्धा नायनाट सुरुवातीलाच होऊन जाईल. त्यानंतर लागवडीचे अंतर जर बघितले तर यामध्ये आपण दोन अंतर बघणार आहोत. एक मध्यम जमिनीसाठी, सुरुवातीला मध्यम जमिनीसाठी जर बघितले तर दोन ओळीमधले जे अंतर आहे ते 1.5 फूट घ्यायचे आहे आणि एका दोन झाडातले जे अंतर आहे ते 1 फूट घ्यायचे आहे. म्हणजे 1.5 फूट बाय 1 फूट हे मध्यम जमिनीसाठी घ्यायचं आहे. आणि भारी जमिनीसाठी 2 फूट बाय 8 ते 9 इंच, म्हणजे दोन तासातले अंतर हे 2 फूट घ्यायचे आहे आणि दोन झाडातले जे अंतर आहे ते 8 ते 9 इंचाच्या दरम्यान घ्यायचे आहे. शेतकरी मित्रांनो, या अंतरामध्ये 4 तासानंतर आपण 1 तास मोकळी सोडू शकतो. म्हणजे जे शेवटी आपल्याला फवारणी करासाठी जे दाटवण होऊन जाते ती होणार नाही, म्हणजे शेवटपर्यंत फवारणी करणे आपल्याला शक्य होते. जर आपण एकसारखी लागवड केली तर मग शेवट फवारणी करायला खूप जास्त अडचण होईल, त्यामुळे 4 तासानंतर 1 तास आपण रिकामं सोडू शकतो, त्याचा फायदासुद्धा आपल्याला होईल. त्यानंतर खताचे जर विचार केला तर खत व्यवस्थापनामध्ये मका पीक एक खादाड पीक म्हणून ओळखलं जाते, म्हणजे या पिकाला भरपूर मोठ्या प्रमाणात अन्नद्रव्ये लागतात, त्यामुळे आपल्याला खताची मात्रा हे मका पिकासाठी वाढवून द्यायची आहे. त्याचमुळे आपण पेरणीसोबतच मका पिकाला एकरी 2 बॅग 10-26-26 याच्यासोबत झिंक सल्फेट एकरी 10 किलो असे प्रति एकरसाठी समप्रमाणात द्यायचे, म्हणजे 10-26-26 2 बॅग प्लस झिंक सल्फेट 10 kilo असं हे पेरतानाच आपल्याला पहिला खताचा डोस हे देऊन द्यायचा आहे. त्यानंतर पेरणीनंतर 25 ते 30 दिवसांनी एकरी 1 बॅग युरिया आपल्याला फेकून द्यायचा आहे. उगवल्यानंतर 25 ते 30 दिवसांनी एकरी 1 बॅग आपल्याला युरिया फेकून द्यायचा आहे. त्यानंतर पाण्याचे व्यवस्थापन करायचं आहे. तसेच त्यानंतर पेरणीनंतर आपल्याला 40 ते 50 दिवसानंतर पुन्हा एकदा अर्धी बॅग युरियाची एकरी अशाप्रमाणे फेकून द्यायची, म्हणजे एका एकरासाठी अर्धी बॅग युरिया हा समप्रमाणात आपल्याला फेकून द्यायचा, म्हणजे 2 वेळेस युरिया फेकून द्यायचा आहे. त्यानंतर पाण्याचे व्यवस्थापन जर बघितलं तर 3 ते 4 पाण्याच्या पाळ्या आपल्याला द्यायचा आहे. त्यातली पहिली म्हणजे पेरल्याबरोबरच जी आपण देणार आहे पहिलं पाणी. त्यानंतर दुसरं पाणी हे पेरणीनंतर 20 ते 40 दिवसांनी, म्हणजे जेव्हा पीक हे वाढीच्या अवस्थेमध्ये येते तेव्हा आपल्याला दुसरं पाणी द्यायचं आहे. त्यानंतर मका पीक हे 40 ते 60 दिवसांनी, म्हणजे जेव्हा पीक फुलोरा अवस्थेमध्ये असते तेव्हा एक पाण्याचं व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे. त्यानंतर मका पीक 75 ते 90 दिवसाच्या दरम्यान, म्हणजे पीक जेव्हा दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये येते तेव्हा आपल्याला शेवटचं पाणी द्यायचं आहे. अशा प्रकारे पाण्याचे व्यवस्थापन आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये आंतरमशागतसुद्धा करू शकतो, म्हणजे पेरणीनंतर आपल्याला 15 ते 35 दिवसापर्यंत 1 ते 2 खुरपण्या आणि सोबतच 1 ते 2 कोळपण्या करून आपण तणाचा सुद्धा बंदोबस्त करू शकतो. तसं मका पिकासाठी तणनाशकसुद्धा आहे, ते पण आपण सांगणार आहोत. तणनाशकामध्ये आपण पेरणीनंतर 25 ते 35 दिवसाच्या दरम्यान जे टिंजर नावाचे ते टिंजर नावाचे हे तणनाशक 3 फवारणी करून आपण तणाचा बंदोबस्त करू शकतो. परंतु शेतकरी मित्रांनो, तणनाशकपेक्षा आपण जर कोळपण्या आणि खुरपण्या जर केल्या तर त्याचा रिझल्ट आपल्याला खूप चांगला दिसेल. फक्त तणनाशक टिंजर वापरताना आपल्याला एवढीच काळजी घ्यायची आहे की जमिनीमध्ये भरपूर ओलावा असणं हे तितकेच गरजेचं आहे. तसेच एका एकरासाठी 10 पंप घेऊनच आपल्याला फवारणी करायची आहे, म्हणजे थोडीशी दाट फवारणी करायची आहे आणि तण जे आहे हे 2 ते 3 पानाच्या अवस्थेमध्ये असेल तरच या टिंजरचा आपल्याला चांगला रिझल्ट मिळणार आहे. त्यानंतर मका पिकावर कीड ही भरपूर प्रमाणात दिसून येते. किडीमध्ये आपल्याला लष्करी अळी, त्याच्यानंतर खोड पकडणारी अळी, मावा हे सुरुवातीच्या स्टेजमध्ये सुद्धा दिसून येते अळी आणि शेवटल्या स्टेजमध्ये सुद्धा दिसून येते. त्यानंतर रोगामध्ये आपल्याला मक्याचे मूळ कुजणे, मक्याचे देठ कुजणे, लिप ब्लाईट यासारखे रोगसुद्धा दिसून येते. यासाठी आपण 3 फवारण्याचे व्यवस्थापन करणार आहोत. त्यामधली पहिली फवारणी हे उगवणीनंतर 10 ते 15 दिवसाच्या दरम्यान, त्यानंतर दुसरी फवारणी हे उगवणीनंतर 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान आणि तिसरी फवारणी उगवणीनंतर 40 ते 50 दिवसाच्या दरम्यान आपल्याला हे फवारणी आहे. 3 फवारणीचे आपण व्यवस्थापन करणार आहोत. त्यातील औषधी हे रोगानुसार आणि त्या स्टेजनुसार आपण घेणार आहोत.
शेतकरी मित्रांनो, मका पिकाचे योग्य व्यवस्थापन केले आणि निसर्गाची साथ जर आपल्याला मिळाली तर एकरी 50 क्विंटलपर्यंत सुद्धा आपण उत्पादन घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, मका लागवडीतील हे जे संपूर्ण नियोजन, हे माहिती योग्य आणि महत्त्वाची वाटत असल्यास इतर शेतकऱ्यांना सुद्धा नक्की शेअर करा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या Agro Update या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.